बाबा सोडून का रे तू गेला, सारा परिवार पोरका केला. दिवसा मागून दिवस सरला, तुमची आठवण येई आम्हाला. ये ना ये ना ये ना बाबा परतून पुन्हा घराला. ये ना ये ना ये ना बाबा परतून पुन्हा घराला.
सदलगा भद्रावती नवीन रातराणी बससेवा आजपासून सुरू. गेल्या तेरा वर्षापासून सदलगा येथून शिमोगा आणि भद्रावती अविरतपणे कर्नाटक राज्य परिवहन महामंडळाची एस टी बस सेवा सुरू आहे. याचाच एक पुढचा टप्पा म्हणजे विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी आणि भद्रावतीचे आमदार बी के संगमेश यांच्या सहकार्याने व सदलगा शहरातील माजी नगरसेवक बिरगोंडा पाटील यांच्या पुढाकाराने आजपासून शिमोगा शहराच्या पुढे असलेल्या भद्रावतीला सदलग्यातून दररोज रातराणी बससेवा सुरू झाली आहे, अशी माहिती सदलगा नगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि एस टी सेवेचे अभ्यासक बिरगोंडा पाटील यांनी आज आपल्या निवासस्थानी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. ते पुढे म्हणाले की सदलगा, भैनाकवाडी, वडकोल, मलिकवाड, नेज, बोरगाव, शमनेवाडी, जनवाड, चांद शिरदवाड, दत्तवाड, दानवाड, एकसंबा या सीमा भागातील भाविकांना शृंगेरी, होरनाडू, कुके सुब्रमण्यम, धर्मस्थळ, हुम्स, पद्मावती, श्रवणबेळगोळ आणि शिमोगा परिसरातील ऐतिहासिक पर्यटन स्थळे आणि धार्मिक स्थळांना, तीर्थक्षेत्रांना जाण्यासाठी या सदलगा भद्रावती बसची एकमेव अशी उत्तम सोय सुरू केली आहे. सदलगा परिसरातील मेंढपाळांच्या मेंढ्या, बकरी हरिहर, हुन्नोळी, शिमोगा परिसरात मोठ्या प्रमाणात गवती कुरणाचे उपलब्धतेमुळे तेथे स्थायिक असतात. त्यांच्यासाठी ये जा करण्यासाठी ही बस सेवा अत्यंत सोयीची झाली आहे. भद्रावतीहून चारशे चाळीस किलोमीटरचा प्रवास करणारी ही बस दररोज सायंकाळी साडेसात वाजता निघून शिमोगा, होनाळी, हरिहर, राणेबेन्नूर, हावेरी, हुबळी, बेळगाव, चिकोडी, एकसंबा, सदलगा मार्गावर धावणार असून दुसरे दिवशी सकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान सदलग्यात पोहोचणार आहे.
सदलग्यातून याच मार्गावर ही बस दररोज सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी निघून भद्रावतीला दुसऱ्या दिवशी सकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान पोहोचणार आहे. त्याचप्रमाणे नजीकच्याच काळात भटकळ इचलकरंजी, मुर्डेश्वर, गोकर्ण, सिरसी, कुमठा, यल्लापूर, खानापूर, बेळगाव, चिकोडी, सदलगा, इचलकरंजी या मार्गावर कोंटूर, उज्जैनी ते इचलकरंजी व्हाया गदग, यल्लम्मा, सौंदत्ती, गोकाक, चिकोडी, सदलगा, इचलकरंजी या मार्गावरून आणि बागलकोट सदलगा दिवसातून दोन फेऱ्या सुरू करण्यात येणार आहेत. तसेच पूर्वी सुरू असलेले non A C Sadalga Bengaluru sleeper coach सेवा देखील लवकरात लवकर सुरू करण्यासाठी प्रयत्नशील आहोत आणि चिकोडी विभागाची इचलकरंजी होम्स पद्मावती ही रातराणी बस सेवा देखील लवकरच सुरू होत आहे. ही माहितीही पुढे पिरगोंड पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी दिली. परिसरातील जनतेने या सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहनही पिरगोंड पाटील यांनी केलं आहे. ही रातराणी बस सेवा सुरू करण्यासाठी विभागीय नियंत्रक शिमोगा विभागाचे टी नवीन कुमार, विभागीय वाहतूक अधिकारी दिनेश चन्नगिरी, भद्रावती आगार प्रमुख एन मूर्ती आदींनी सहकार्य केलं. यावेळी महादेव पाटील, पुंडलिक पाटील, शिरीष खोत, किरण सूर्यवंशी, इरगोंड पाटील, सुनील माने, आनंद केदारी, राजू वाली, पप्पू वडगोले, किरण पाटील, अमित पाटील आदी उपस्थित होते.